नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते.
हा
धूप मी अगदी घरातल्याच साहित्यात बनवलाय, सोबतच आयुर्वेदातल्या काही गोष्टी लक्षात घेऊन बनवलाय. आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगला आहे. घरामध्ये वातावरण एकदम छान प्रसन्न राहतं आणि निरोगी सुद्धा वातावरण राहतं. त्यामुळे यामध्ये आपण वापरलेलं साहित्य आहे ते पण मी तुम्हाला दाखवते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला आपल्याला काय करायचं ते सांगते तुम्हाला. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घरात पडलेला एखादं खपट असेल, म्हणजेच एखादा बॉक्स असतो आणि त्या बॉक्सचं असं खपट असतं, त्याला फाडायचं आहे, छोटे छोटे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून असं फिरवून घ्यायचे.
त्यानंतर
आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये तमालपत्र टाकायचे आहे थोडेसे सात ते आठ. त्यानंतर आपल्याला लवंगा घालायच्या आहेत आणि त्यानंतर वीस ग्रॅम दालचिनीचे तुकडे घालायचे आहेत.
वीस ग्रॅम
आणि या सगळ्या मिश्रणाला पुन्हा एकदा मिक्सरला फिरवायचं आहे. थोडंसं माझ्याकडून इथे मिस्टेक झालेली आहे, अगोदरच मी हे दालचिनीचे तुकडे आणि लवंग हे सगळं फिरवलं असतं तर त्याची पावडर छान झाली असती. तसं तुम्ही करा, माझ्याकडून थोडंसं गडबड झाली. सुरुवातीला मी हे बॉक्स घेतला आणि तो मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेतला, पण नंतर माझ्या थोडीशी स्टेप चुकलेली आहे यावेळेस. प्रत्येक वेळी मी काय करते की अगोदर मसाला फिरवून घेते आणि नंतर आपण यामध्ये खपट टाकायचे, म्हणजे छान बारीक होतं अशा प्रकारचं आणि बाइंडिंग त्याला छान येतं. तरीसुद्धा बऱ्यापैकी छान असं हे मिक्स झालं. आणि या जळतानाच काय होतं की छान जळत राहतं यामध्ये असलेले मसाले. घरात अजिबात वातावरण जे आहे ते निगेटिव्ह राहत नाही, एकदम आरोग्यदायी छान निरोगी वातावरण क्रिएट होतं घरात, धूर खूप छान होतो त्यानंतर आणि आपल्याला वातावरणामध्ये त्या एकदम फ्रेश पण वाटतं. आणि निरोगी घरामध्ये हवा असेल तर कोणी देखील आजारी पडत नाही घरामध्ये. आणि किचनमध्ये शक्यतो हा धूप तुम्ही नक्की जाळा आणि देवघरामध्ये तर जाळायचंच आहे, पण किचनमध्ये सुद्धा, कारण किचनमध्ये आपण स्वयंपाक देर करतो स्वयंपाक, त्यासोबतच कचरा वगैरे बऱ्यापैकी असतो, सिंक असतं, तर त्यामुळे प्रदूषणाची शक्यता पण किचनमधूनच असते. म्हणजे घरामध्ये जर काही आजार पसरायचा असेल तर तो किचनमधून सुरुवात होतो. बॅक्टेरिया असतात, भांडीसुद्धा जास्त वेळ राहिली की बॅक्टेरिया होतो. त्या पद्धतीने वातावरण जर जास्त दिवस शुद्ध नाही केलं तर ते स-, तसंच राहतं आणि त्यामध्ये बॅक्टेरिया जास्त तयार होऊन आरोग्यावर घा म्हणजे घाला करतात, आरोग्य खराब होतं आपलं. तर या पद्धतीने किचनमध्ये हा धूप जाळायचा आहे आपल्याला, त्यामुळे आपण बनवायचा कसा ते बघूया. मिश्रण मिक्सरला दोन वेळेस फिरवून घेतलं तेव्हा कुठे हे छान बारीक झालं आणि जरा थोड्यापैकी बऱ्यापैकी अजून तुकडे आहेत यामध्ये, पण हरकत नाही. आता यामध्ये टाकायचं गाईचं तूप. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणखीन एक गोष्ट माझ्याकडून स्किप झालेली आहे यावेळेस, भीमसेन कापूर माझ्याकडे सध्या उपलब्ध नसल्यामुळे मी यामध्ये ॲड नाही केला, पण नक्की घाला, कारण की भीमसेन कापूर त्यासोबत चंदन पावडर असेल तीसुद्धा घाला. माझ्याकडे जे साहित्य होतं त्यात मी आता हा बनवलेला आहे, पण तरी देखील हा छान झालेला आहे, खूप सुंदर असा याचा म्हणजे दूर निघतो घरामध्ये. खूप बराच वेळ हा जळत राहतो, साधारण अर्धा तास तरी. खूप वेळेस आपल्याला काय होतं की आरती करत असताना एक आरती होईपर्यंत पटकन कापूर संपला जातो. तसं न करता हा धूप जाळायला ठेवा तुम्ही आरती करताना, बराच वेळ चालत राहतो आणि याला म्हणजे छान अशी पेटलेला पण राहतो छान असा. नंतर ज्यावेळी तो विझतो ना त्यावेळीसुद्धा बराच वेळ धूर यामधला निघत राहतो आणि घरभर धूर पसरतो छानपैकी आणि वास खूप छान येतो. आणि गाईच्या तुपाचा हा बनवलेला धूप आहे, त्यामुळे देवाला नक्की चालतो, खूप छान आहे. आयुर्वेदातल्या बऱ्याच गोष्टी मी वापरण्याचा प्रयत्न केला जेणेकरून घरातलं वातावरण शुद्ध पवित्र आणि छान राहील. आणि धूप नक्की वापरा, चंदन पावडर आणि धूपमुळे याचा वास अजूनच छान वाढतो आणि सुगंधी असा वास घरभर पसरतो. धूप जळायला खूप मदत होते या सगळ्या धूपमध्ये घातलेल्या गोष्टींमुळे. म्हणजेच जास्त तर आपला धूप जळतो कशामुळे, तर यामध्ये आपण तूपही घातलेलं आहे आणि भीमसेन कापूर पण यामध्ये घातल्यानंतर घरातलं वातावरण किंवा दूषित हवा असते ती शुद्ध होते, किटाणू मरतात हवेतले सुद्धा. त्यामुळे धूपमध्ये नक्की घालायचे आपल्याला सगळ्या गोष्टी. तर या सगळ्या गोष्टी ॲड केल्यानंतर आपला हा गोळा तयार होतो. छान मी गोळा तयार केला याचा, तुपामुळे छान गोळा तयार झाला. आता नवरात्रीत भरपूर धूप लागतो म्हणून दोन तीन दिवसापुरता बनवून ठेवला, चार पाच दिवस जाईल कदाचित. प्रत्येक दिवशी एक एक वडी मी यूज करणारे, गोळा यूज करणारे. हा धूपचा गोळा आहे बनवलेला आहे हा आपण थोडा वेगळ्या पद्धतीने हा धूप बनवला. गेल्या वर्षी आपण एक धूप बनवला होता, सर्वांना खूप आवडला होता. म्हणजे त्याचं काय केलं होतं की आपण तो फुलांपासून बनवला होता. आता फुलं हे वेस्टच जातात, दसऱ्याच्या वेळी पूजेला पूजेसाठी वापरले जाणारे किंवा दसऱ्या दिवशी भरपूर फुलं आणून आपण घराला माळा करतो, देवामध्ये देवासाठी वापरतो. तर या सगळ्या फुलांचा हार असतो गाडीला वगैरे वापरलेला, त्या त्यालाही काढतो कालांतराने, दरवाजाची हारं पण तशीच राहतात. तर याचा वापर पुन्हा एकदा धूप बनवण्यासाठी करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते आणि फुलांपासून धूप कसा बनवायचा ते त्यामध्ये दाखवलं आहे मी, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघून फुलांचा वापर रियूज करू शकता. म्हणजे तुम्हालाही या पद्धतीने धूप बनवता येईल माझ्या पद्धतीने. तसे मी दोन धूप बनवलेले आहेत, शेणाचा धूप पण बनवलेला आहे गाईच्या, तर तो पण व्हिडिओ देते, लिंक देते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये. याचे गोळे बनवून मी डब्यात भरून ठेवले. आता दररोज मला लागेल तेव्हा मी आरतीच्या वेळी, पूजेच्या वेळी वापरू शकते. जरा बराच वेळ जळत राहतो, कितीही आरत्या म्हटल्या, चार पाच आरत्या जरी झाल्या तरी हा धूप अजिबात बंद होत नाही जळायचा. खूप छान आहे, सगळ्यांना युजफुल आहे, महिलांसाठी तरी. मला तरी वाटतं ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघतील ना ते नक्की बनवतील आणि खूप जास्त युजफुल असल्यामुळे शेअर पण नक्कीच करतील, कारण वर्क करतो. थोड्याच क्वांटिटीत बनवून बघा, तुम्हाला जर आवडलं तर पुन्हा एकदा तुम्ही वारंवार बनवाल, खात्री आहे मला. तर या पद्धतीने मी तुम्हाला जाळून पण दाखवते.
धूप जाळल्यानंतर जो काही त्याच्यामधून आपल्याला सुगंध मिळतो ना तो अप्रतिम आहे. सांगितलेल्या दोन गोष्टी राहिलेल्या आहेत त्यामध्ये टाकायच्या, ती म्हणजे चंदन पावडर किती टाकायची तर ती पण वीस ग्रॅम टाका आणि वीस ग्रॅम भीमसेन कापूर टाका. थोडा महाग मिळतो या कापराच्या तुलनेमध्ये, पण नक्की तो भीमसेन कापूर आणा, यामध्ये टाका आणि नंतर तो धूप बनवा. मिक्सरला फिरवलं की सगळंच बारीक होतं. चंदन पावडर तर बारीकच असते, पाव पावडरच असते, पण धूप बनवताना कापूर आणि खडे मसाल्यातले वापरलेले पदार्थ म्हणजे लवंग, दालचिनी आणि तमालपत्र हे सगळं सुरुवातीला फिरवून घ्यायचं, पावडर करायची आणि नंतर ते एका वाटीत काढून घ्यायचं. खपट एखादं घ्यायचं, ते खपट बारीक करायचं आणि हे सगळं बाइंडिंग करून गाईच्या तुपामध्ये मस्तपैकी त्याचे गोळे बनवून अशा प्रकारचा धूप बनवायचा. जाळताना मी यामध्ये कापराची वडी ठेवली जेणेकरून वासही छान येईल आणि पटकन आपला धूप पण पेटला जातो. तसं तर त्यामध्ये तूप असल्यामुळे पटकन पेट धरतोच तो, पण यामध्ये एक कापराची वडी घालणं गरजेचं होतं म्हणून मी घातलेली आहे. तर अशा पद्धतीने धूप तयार झाला, देवालाही दाखवला आणि माझी आरती देखील झाली. तर मी ते सगळ्या देवीच्या गणपतीच्या आरती वगैरे केल्या आणि तरीसुद्धा धूप चालूच होता. बराच वेळ हा धूप चालू राहतो. मला तरी घरी असलेल्या कुठल्याही धूपपेक्षा, रेडीमेड धूपपेक्षा हा घरगुती धूप धूप जो आहे तो भरपूर आवडतो. मी गाईच्या शेणाचा पण बनवला बऱ्याच वेळा, तर तो पण वापरते आणि हा पण वापरते. बऱ्याचदा मला गाईचं शेण मिळत नाही, आता शहरामध्ये नाही मिळत, त्यामुळे आपण हा पर्याय देखील वापरू शकतो. गाईच्या शेणाचा धूप तर जास्त चांगला बनतो ह्यापेक्षाही आणि छान जळतो पण, तर तो धूपही बनवून बघा. त्यानंतर हा धूप जास्त मला आवडलेला आहे. हा पण खूप छान सुगंध सोडतो, घरामध्ये मस्त सुगंध पसरतो, दरवळतो. तर या प्रकारचा धूप आवडला असेल तर बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि कमेंटमध्ये कळवा पुन्हा मला की तुम्हाला आवडला की नाही आणि छान झाला की नाही ते पण कळवा. कारण की कसं आहे की धूप जर छान झाला आणि कमेंटमध्ये कळवलं तर मलाही छान वाटतं. आणि कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघताय ते कमेंटमध्ये कळवत जा, जेणेकरून मला पण कळतं कुठल्या व्हिडिओ कुठल्या गावात, कुठल्या स्टेटमध्ये, कुठल्या कंट्रीमध्ये माझा व्हिडिओ पाहिला जातो आहे, कुठपर्यंत पोहोचलेला आहे आणि याला म्हणजे याचा फायदा कोणाकोणाला होतो आहे, महिलांना नक्कीच आवडतो आहे का, सगळ्यांना उपयोगी पडतो आहे का. मी काहीतरी नवनवीन क्रिएट करण्याचा प्रयत्न करत असते आणि ते उपयोगी असेल याचाही विचार करून ते करते. महिलांसाठी पैशांची बचत करणारा असेल याचीही विचार केलेला असतो. तर तुम्हाला माझ्या मनी सेविंगच्या टिप्स, घर घरगुती काही होम टिप्स असतात, kitchen tips असतात, तर यामध्ये किचनच्या पण टिप्स आहेत, किचनचं साहित्य वापरल्यामुळे. तर हा kitchen tips वापरून बनवलेला धूप आवडला का कमेंटमध्ये लिहा. आवडला असेल तर लाईक पटकन करा, चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉनसहित. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.